चला, आजचा ज्या व्लॉगला सुरुवात झालेली होती ना ती अचानकच झालेली होती आणि ही जी cleaning होती ना ती पण अचानकच सुरू झालेली होती. झालं असं की सकाळी मी कृष्णाला स्कूलमध्ये ड्रॉप करून आली आणि मग त्यानंतर घर पूर्ण clean केलं, कपडी भांडी वगैरे सर्व आवरलं, देवपूजा केली आणि मग असंच थोडंसं लोडलेली होती बेडवर, कारण कृष्णाला घ्यायला जायला जवळपास अर्धा तास काहीतरी होता. आणि मग पडून पडून माझ्या डोक्यात आलं हे जे लिक्विड मी तुम्हाला दाखवलं शाईनवालं, तर मी अशी रील्स स्क्रोल करत होती, तर त्या आता रील्स सध्या येत आहेत की हे भिंतीवर हे लिक्विड मारलं तर पूर्ण घराचे कलर वगैरे निघतात. आणि पण त्यांच्या जर कमेंट वाचल्या ना तर 50% कमेंट अशा असतात की मी मागवलेलं आहे, हे काही फायद्याचं नाही आहे, हे मागवू नका म्हणून. आणि 50% असे असतात की लिंक द्या, खूप छान लिक्विड आहे, मला पण पाहिजे, हे असं असतात. तर त्यामुळे विश्वास बसत नाही की काय विश्वास ठेवायचा, एवढं महागाचं लिक्विड मागवायचं आणि मग ते परत फेल व्हायचं. म्हणून मग मी काय केलं, आम्ही एकदा पेट्रोल पंपवर गेलेलो पेट्रोल टाकायला, तर तिथे एक पुरुष असा आमच्याजवळ आला आणि बोलला की हे लिक्विड गाडीला शाईन करण्यासाठी, काचेला शाईन करण्यासाठी आहे, सो तुम्ही यूज करू शकतात. आणि काहीतरी 150 रुपयाचं त्याने आम्हाला हे दिलं, मग आम्ही घेतलं. पण मला काय झालं, त्याच्याने मी एकदा काच clean केलेले आणि मी एका ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर पण केलेले आहे, कपाटाचे काच मी clean केलेले. पण तो जो फील असतो ना एक cleaning चा, जो आतून येतो आपल्याला की वाव क्या बात आहे, तो तसा फील काही मला आला नाही. मग मी ते लिक्विड तसंच ठेवलं आणि एक वर्ष ते तसंच पडून होतं. मग आज मी म्हटलं की चला, याने एवढं तो बोललेला की गाडीला जंग वगैरे लागलेला असेल, सो तोही याने निघून जातो. सो म्हटलं चला, हे तर सिम्पल कलर आहेत भिंतीला माझ्या कृष्णाने लावलेले, सो बघूया हे निघतात का. आणि लिटरली त्याने वर्क केलं. मी जसंही ते मारलं ना, तुम्ही बघू शकतात किती इझिली ते डाग जे आहेत ते असे सैल होत आहेत आणि आपोआप निघत आहेत. सो मी इतकी हॅप्पी झाली आणि मग मी जे लागली कामाला, मी कृष्णाला घेऊन आली आणि मग त्यानंतर पूर्ण दिवसभर मी ह्या भिंती साफ करत बसले आणि मी इतकी हॅप्पी होती, कारण पूर्ण माझं जे वॉल आहे ना ती पूर्ण अशी चकाचक होऊन गेली आणि खूप सुंदर फील आला मला. म्हणून मग मी ना पूर्ण दिवसभर हे काम करायला काढलं आणि म्हटलं चला रँडमली का होईना आपण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया. मग आता मला हा पंखाही दिसला ज्यावर एकदम धूर जमा झालेली होती. आता या पंख्यांवर अख्ख्या गावाची धूर येऊन बसून माहीत नाही पंख्यांवरच कशी काय एवढी धूर येऊन बसते आणि ती आठवड्यातून साफ करावीच लागते. एवढा तो पंखा काळा होऊन जातो, वरचा जो पंखा आहे तो पण आणि हा पण.
सो ते काम मला खूप जास्त कठीण वाटतं साफ करण्यासाठीचं. मग तो फॅन मी बाहेर ठेवला आणि परत जी दुसरी वॉल होती तिला clean करायला घेतली. आणि जसं जसं ती वॉल साफ होत होती ना, मला खूप आनंद होत होता. कृष्णाने एवढं ते घाण केलेली होती, तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल, खूप जास्त त्याने ते वॉल घाण केलेल्या होत्या, सगळ्या पूर्ण स्केच पेन वगैरे सगळं चालवलेलं. मग आता सगळं निघून गेलं. मी लास्टला तुम्हाला व्ह्यू पण दाखवेल. त्यानंतर हे जे व्हाईट स्विच बोर्ड आहेत ना, मी म्हटलं चला हे लिक्विड यावर जादू करतं का बघूया, आणि खरंच त्याने खूप जादू केली आणि खरंच खूप मस्त हे स्विच बोर्ड पण चमकायला लागले. आणि तुम्हाला मी एक्सप्लेनच नाही करू शकत की मी किती हॅपी होती. आता हे जे लिक्विड आहे त्याची लिंक वगैरे माझ्याकडे काही नाही आहे, कारण आम्हाला पण ते असंच भेटलेलं अचानकच आणि त्याने खूप छान काम केलेलं आहे. एका वर्षाने माझी बुद्धी चालली आहे, पण ती चालली छान आणि त्याने पण वर्क केलं, तर खूप छान लिक्विड आहे. आता त्याची बॉटल जी आहे ती लवकरच फिनिश होईल, कारण मला बेडरूमही तशाच प्रकारे clean करून घ्यायचं आहे आणि तो मी तुमच्यासोबत शेअर करेलच, कारण कृष्णाने बेडरूममध्ये पण स्केच पेन वगैरे सगळं काही चालवलेलं आहे आणि मी ते तुमच्यासोबत शेअर करेलच, तुम्हाला दाखवेलच. त्यानंतर वेळ होती ही संध्याकाळची आणि मग म्हटलं चला आता जेवण बनवून घेऊया. पटपट खिचडी लावते, कारण आपल्याला माहिती आपण दमलेलो असलो काहीही असलं की मग खिचडी हे सोपं ऑप्शन असतं. आणि खिचडी जी आहे ती फक्त हिरव्या मिरच्या आणि लसणाची बनवायची होती. सो एक कांदा आणि मिरच्या थोड्याशा कट करून त्या ॲड केल्या, लसूण आणि अद्रक ॲड करून अशा प्रकारची ही खिचडी मला करायची होती. आणि ते काम केल्यानंतर पण पुढे अजून एक्स्ट्राची कामं होती माझ्यासाठी, म्हणून मग खिचडी बेस्ट ऑप्शन वाटलं मला. आणि मग मी पटकन आहे ना खिचडी बनवून घेतली आणि त्यानंतर परत एकदा माझ्या कामांना लागली. म्हणजे सकाळपासून सुरू झालेली मी रात्रीपर्यंत घर साफ करत होती आणि जेव्हा असं घर चमकायला लागलं ना तर मला खूप आनंद होत होता. म्हणजे जेव्हा डोकं चाललं ना तेव्हा अशा प्रकारे साफसफाई करावी लागते, कारण आपलं घर पूर्णच चमकायला पाहिजे म्हणून. आणि आज खरंच तसं माझं घर पूर्णच चमकत होतं. लास्टला मी तुम्हाला घराचा व्ह्यू देईलच की कशा प्रकारे ह्या भिंती स्वच्छ झालेल्या आहेत, सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करतेच लास्टला. त्यानंतर बघा मग इथे खिचडी जी आहे ती पूर्ण डन होण्यावर होती, पण मनीषचा कॉल आला की कढी पण बनव त्याच्यासोबत. पण मग नंतर म्हटलं फ्रीजमध्ये थोडीशी कढी आहे, सो त्यावरच यांचं चालवते आज. आणि आता काही मी कढी वगैरे बनवत नाही, कारण कॅपॅसिटी जी आहे ती पण एक गोष्ट असते आपल्यासोबत आणि ती कॅपॅसिटी स्वतःमध्ये आणण्यासाठी ना बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्टी सोबत ठेवाव्या लागतात. पण एक असतं ना की आपण किती पण दिवसभर पॉझिटिव्ह राहिलो तरी पण संध्याकाळपर्यंत का होईना आपली जी कॅपॅसिटी आहे ती डाऊन होतेच आणि इथं माझं तेच झालेलं. पण तरीसुद्धा मग पुढची कामं मी करून घेतली पटपट. या ज्या शिवाजी महाराजांच्या मूर्तीला ज्या माळा आहेत ज्या घातलेल्या होत्या त्या मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतल्या एका लिक्विडमध्ये टाकून आणि त्या एकदम स्वच्छ चमकायला लागल्या. खूप मस्त या स्वच्छ होऊन गेल्या, कारण त्या व्हाईट कलरच्या आहेत आणि त्या लवकरच खराब होतात, म्हणून मग मी त्या पण व्यवस्थित स्वच्छ करून त्यांना एका कापडाने पुसून घेतल्या आणि त्या लगेचच शिवाजी महाराजांना घालून दिल्या.
त्यानंतर दुसरं काम होतं ते म्हणजे मी हे ऑनलाईन मिशोवरून टिश्यूचं स्टँड मागवलेलं होतं. माझ्या घरात टिश्यू खूप असतात आणि मग त्यांना व्यवस्थित ठेवायचे होते. तर मग आता म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर पण करून देते. काहीतरी 88 की 90 रुपयाला मला हे स्टँड भेटलं, खूप स्वस्त भेटलं. मग मी लगेचच त्याच्यामध्ये टिश्यू वगैरे पण ठेवून दिले व्यवस्थित आणि हे काम पण माझं डन होऊन गेलं. अशा प्रकारे आज बरीचशी महत्त्वाची कामं जी होती माझी ती पूर्ण सार्थकी लागलेली होती. म्हणजे आजचा पूर्ण दिवसच जो आहे तो पूर्ण सार्थकी लागलेला होता माझा. आता या भिंती बघा किती स्वच्छ झालेल्या आहेत आणि त्यानंतर हे स्विच बोर्ड वगैरे सगळं काही एकदम मस्त झालेलं होतं. त्या लिक्विडनेच झालं हे सगळं काही जादू आणि त्याची काही लिंक वगैरे माझ्याकडे नाही आहे, मी काही ते ऑनलाईन मागवलेलं नाही आहे, त्यामुळे मी नाही देऊ शकत. पण ते लिक्विड खरंच खूप छान झालं. काच वगैरेसाठी आणलेलं पण ते काही तिथे फायद्याचं ठरलं नाही, पण त्याने माझ्या भिंती चमकवल्या म्हणून ते लिक्विड मला खूप आवडलं आणि आता त्यानेच मी पुढे माझा बेडरूमही clean करणार आहे. खूप मस्त हे लिक्विड होतं. आणि आता फायनल व्ह्यू बघा तुम्ही किती छान या भिंती वाटायला लागल्या. तर मला ते बिफोर आणि आफ्टर करायची आठवण नाही, नाहीतर मी केलंच असतं. सो चला, अशा प्रकारचा हा आजचा दिवस होता. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. मी भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.